आरेवाडीच्या बिरोबाची पालखी निघालेली आहे, म्हणजे पालखी प्रदक्षिणा या ठिकाणी सुरू आहे. पालखी सोहळ्यासाठी आणि बिरुदेवाला सोनं अर्पण करण्यासाठी, त्याचबरोबर सोनं घ्या सोनं आणि सोन्यासारखं राहावा म्हणून एकमेकांना सोनं देण्यासाठी maharashtraच्या कानाकोपऱ्यातून असंख्य भाविक भक्त बिरोबा बनात आलेले आहेत. त्याचबरोबर आरेवाडीकर म्हणून देखील आरेवाडीतले सर्व ग्रामस्थ, आबाल वृद्ध या पालखी सोहळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती सहभागी झाले आहेत. ख्यातनाम पैलवान, ज्यांना maharashtra आपला संपूर्ण maharashtra पैलवान नानासाहेब कोळेकर म्हणून ओळखतो, ते ख्यातनाम पैलवान माननीय नानासाहेब कोळेकर पुजारी आता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांची पण या संदर्भातली एक प्रतिक्रिया या ठिकाणी घेणार आहोत आणि सर्व पुजारी मंडळ आहेत त्यांच्याशी आपण या विषयावरती चर्चा करणार आहोत. काय सांगाल आज? बर, ठीक आहे.
पुढे पुढे घ्या, पुढे घ्या त्यांच्या.
हा, हा.
देवाचं कसं आहे, जुन्या जुन्या कुठल्या काळात आम्हाला बी ह्यातली काही लईशी माहिती नाही. आम्ही आता चालू आहे रोड सांगणार एवढा. आमचं कसं आहे, देवाला नवरतान असते, पालखी फिरती, बकरी कापते ती. जुना देवाचं कुठल्या काळात आहे का आम्हाला काय पूर्वी माहित नाही.
14-15.
14ची लई 14-15च्या पुढं मोहरही झालेला आहे. आम्ही आता आहे पिढानपिढी चाललेलं ही चालवत राहिलोय. मग इथून पुढं कसं असेल तसं असेल.
तुमचं नाव सांगा.
आनंद आहे सभा कोळेकर.
अजून तुम्ही बिरुदेवाची एखादी गोष्ट सांगताय का?
सांगतोय की, देवाची सांगतोय ना काही.
सांगा, एक गोष्ट सांगा.
देवाची काय गोष्ट आहे, त्याला सांज सकाळ आम्ही हात तोंड धुतोय, शिताळा आणतोय, पाणी घालतोय. पिढ्यान पिढ्या आहे, जनता येते ती देवापाशी पाया पडत्या. आमची पुजारी मंडळ आम्हाला पाया पडतोय. देवाला सोनं नाणं बघत बाय आणतोय, घालतोय आम्ही देवाला. असं झालेलं आहे.
पाहिजे ते करतो देवाला.
जे ती त्या आहे ती करतोय आम्ही.
निवद बोलण्यात चालू आहे.
चालू आहे सारखं, महिन्याला 2 महिन्याला आंबील बोलणं सारखं चालू आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
असं आहे.
तुम्ही काय सांगाल? प्रसिद्ध ओवीकार आहेत त्यांच्याकडून.
आम्ही काय सांगणार आहे, आम्ही म्हणजे सांगतोय असं, हे बघा, पिढ्यान पिढ्या आलेला आहे का नाही, जे दिवशी आमुष्या होत्या आमुष्यापासून उपास लागते, ते 9 दिवस उपास आहे. तर 9 दिवस उपास तर सगळं आमची गावची मंडळी सगळी येऊन इथं फराळ करते ती पुजारी मंडळ. आणि एक झालं आता 9 दिवसांना आज संलग्न होतं या बास संलग्न झालं की झालं की उद्यापासून झालं मोकळं झालं. झाडपेढी कितीतरी येते, लाखो झाडपेढी येते तिथं. उद्या देवळ धुतला की ती झाडपेढी आपल्या आपल्या गावी निघून जाते ती.
देवळ का धुतला जातं ते सांगा जरा.
देवळ म्हणजे 9 दिवस हे असते त्यानं घट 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 स्थापना असते हो, त्यानं मग देवळ धुतला जातो या.
म्हणजे देवळ धुतल्यानंतर दसरा महोत्सवाची सांगता आज पालखी प्रदक्षिणा आहे, जय्यत तयारी केलेली आहे.
झाले.
म्हणजे फुलांची आरास या ठिकाणी मांडलेली बघायला मिळाली, भंडाऱ्याचे प्रचंड उधळण, ढोल कैताळाचा गजर या ठिकाणी बघायला मिळतोय. काय तयारी केली आहे पालखी सोहळ्यासाठी तुम्ही सांगा.
तयारी आहेच की भंडारा आणि सोनं डोले गजे गजे नोरतो होते ते घेत आता ते आहे ते तिकडं.
देवा सामान घेऊन.
पालखी
जग प्रसिद्ध शाहीर आहेत, प्रसिद्ध ओवीकार आहेत. आपल्या youtube चॅनेल वरती त्यांच्या अनेक ओव्या आहेत. नाना पैलवान मगाशी बोलत नाही, आता बोलायला लागले. थांबा जरा, आज सोडत नाही तुम्हाला, काहीतरी बोलावं लागेल. काय काय तयारी केल्या सांगा तर. नाही बोला थोडक्यात सांगा सांगा.
मी सांगतोय.
बरोबर.
बोल बोल तू बोल.
बोला. नाही नाही, ते बोलते, तुम्ही बोला.
हॅलो, वर्षाचा सण साजरा, दसरा मेळावा असाच कायमचा चालू आहे. पिढ्यान पिढे, 10-20 पिढ्या, अशा कितीतरी पिढ्या गेल्या. त्या पुजारी लोक भाविकांना, झाडपिढ्यांना जेवणाची शिस्त, सगळी सेवा चालू आहे. जेवणाची पालखी सोहळा चाललाय. ढोले गजे सगळे ह्या बाजूला आपटा लोटाय जाते, ते सोनं म्हणून जाते, ते सगळं करते. ते उद्या देवळ धुते. ते झालं देवळ धुले की त्यांना एक झाडपिढ्याला जेवण दिलं की पुजारी मंडळ सगळं मोकळं होते. ते व्यवस्थित चाललं वर्षाचा.
पुजारी म्हणून तुम्ही भक्तांची खूप सेवा केलेली आहे.
सेवा केलेली आहे.
भक्तांच्यासाठी तुम्ही देवाकडे काय मागितलं? कारण पाऊस पडलाय, ओला दुष्काळ आहे आणि त्यामुळं भक्त सध्या अडचणीत आहे. देवाला काय साकडं घातलं भक्तांच्या सुखासाठी?
सुखाटासाठी पाऊस पाणी व्हावे, सगळी सुखी राहावे, व्यवस्थित राहावे, काय अडचण असेल त्यांच्या दूर व्हावे, कुणाला मूल नसेल तर मूल व्हावे, कुणाला जमीन नसेल तर जमीन व्हावे, नवास असं देवाला बोलते. असं त्याचे पिढ्यान पिढ्या चालू आहे.
आम्ही देवाला कौल बी लावतोय, देव कौल देतोय. जिथं चांगलं होते चांगलंच होतंय म्हणताना जनता गोळा होत्या देवा.
बघा, जनता गोळी होते. बोलले नाना पैलवान. थांबा, आणखीन एक पुजारी आहेत, आपण त्यांच्याकडून थोडी माहिती घेऊया. काय देवाचा महिमा आहे आपल्या सांगा.
हा बघा, पारंपरिक ह्यो maharashtra त दसरा उत्सव म्हणजे या आरेवाडीत एक नंबर मोठ्या सजावटीनं केला जातो. ही 12 महिन्यातली मोठी अमावस्या दसऱ्याची. त्या अमावस्याला अमावस्या झाल्या झाल्या पहिले 2 दिवस निरंकार असतात, एकदम कडक मध्ये उपवास असतो. त्याच्यानंतर देवाने रजाच दिली. रजा दिल्यानंतर रजा म्हणजे देवानं सपनात जाऊन सांगितलं पाहिजे आमची परवानगी आहे भाजी भाकरी खायला. तिथनं ज्याने उपास धरलाय त्यांचा फराळ चालू होतो. फराळ चालू होतो म्हणजे ही रजा दिली पाहिजे बिगर उपासवाल्याला. उपासवाल्याच्या सपनात ही खरी धरली जात नाही. बिगर ज्याचा उपास आहे त्याच्या स्वप्नात जाऊन देवानं परवानगी दिली की आमचं परत गावात दौंडी दिली जाते. रजा बिजा झाल्या परत ती भांडी बाजणं धुवून करून सगळे त्यांनी परत चुली पेटवायच्या, फराळ बनवायचा. परत इथं आल्यानंतर हळद कुकू झाल्यानंतर मग देवाला दागिनं चढवलं जातात. म्हणजे कायमचं दागिनं आहेतच, पण दसऱ्यानिमित्त दुसरं दागिने काय तीच दागिनं चढवून सजावट करून परत हळद कुकू झाल्यानंतर परत फराळाला सुरुवात. असा 8-9 दिवस ही फराळ चालतात. फराळ झाले की हार जागर येतोय. हार जागर म्हणजे जागृती देवस्थान असल्यामुळं रात्रभर पुजारी लोक भक्तगण याची जागृत करतात. एक वव्याचे एक कार्यक्रम असतात. पण परत ती झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी शिलंगणं. शिलंगणं म्हणजे पालखी सोहळा मोठ्या प्रमाणात होतो.
फुलं वगैरे, ढोल, कैताळ हे सगळं गजनृत्य एकदम मोठ्या प्रमाणात होऊन, सजावट होऊन पालखी आमची देवस्थानला अशी फिरून आपटा लोटून परत पालखी देवळात येते. हे असं पारंपरिक पूर्वीपासून चालू आहे. मोठ्या प्रमाणात दसरा म्हणजे maharashtraत एक नंबरला आरेवाडी.
एक प्रश्न तुम्हाला महत्वाचा विचारायचा आहे, कारण पुजाऱ्यांचं आणि भक्तांचं नातं एकदम पवित्र नातं समजलं जाते आणि ते अतूट नातं आहे आणि बिरोबाच्या साक्षीनं ते घट्ट झालेलं नातं आहे. यावेळेस भक्तगण अडचणीत आहेत. maharashtraमध्ये प्रचंड पाऊस झालेला आहे, काही ठिकाणी पूर आलेला आहे, अनेकांची पिकं वाहून गेलेली आहेत, काही पशुधन जे आहे ते नष्ट झाले आहे, मृत पावलेत अनेक जनावर. या सर्व परिस्थितीमध्ये तुम्ही भक्तांच्या सुखासाठी देवाकडे काय धावा केला, काय मागितलं देवाकडे?
पुजाऱ्यांचं आणि भक्ताचं असं नातं आहे, घट्ट नातं, ते देवानच बनवून ठेवलेलं आहे. आणि पुजारी हे तर दर्शनाला आला की आपल्या भक्तासाठी भगत सुखी राहावं म्हणून दर्शन घेऊन त्या बाजूला अंगारा फुकतो, भगत सुखी राहू दे, पाऊस पाणी झालाय, कुठं नुकसान झालंय, कुठं पूर आलाय, कुठं दुष्काळ आहे, सगळं व्यवस्थित चालू दे, असं हे पुजाऱ्यांचा आशीर्वाद असतो. लाखो संख्येनं भक्त येते तिथं 9 दिवस झाडपिढीसाठी. झाड लोट करायची 8-9 दिवस, कुणाचं 5 दिवस असते, 9 दिवस, 11 दिवस. परत लास्टला घटस्थापना झाल्यापासून घट उठले, देव उठले की मोठा कार्यक्रम असतो बकऱ्याचा. म्हणजे जवळजवळ भरपूर लोकांचं जेवण असं मोठा महाप्रसाद केला जातो की बकऱ्याचा स्वाद घेऊन लोक अंगारा घेऊन मग हलतात इथनं.
ठीक आहे. तर हे होते पुजारी बिरुदेवाचे आणि या सर्वांनी बिरुदेवाकडे धावा केलाय की हे देवा, जे maharashtraवरती ओल्या दुष्काळाचं संकट आहे ते संकट नाहीच कर, भक्तांचं पशुधन ज्या ठिकाणी नाहीच झालेलं आहे त्यांच्या दारात पुन्हा पशुधन निर्माण कर, ज्यांचं पीक वाहून गेलेलं आहे त्यांच्या पाठीशी तू ठामपणे उभा राहा आणि सरकारला पण सद्बुद्धी मिळावी यासाठी देखील या सर्वांनी देवाकडे धावा केलेला आहे. आणि अशा पद्धतीनं एकदम उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणामध्ये हा दसरा महोत्सव सुरू आहे. सोनं लुटण्यासाठी, सर्वांना दसऱ्याच्या शुभेच्छा देण्यासाठी हे सर्वजण या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आलेले आहेत. आपल्याशी त्यांनी हितगुज केलेला आहे. मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता amolpandhare. जय मल्हार, जय भारत.